amaravati जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतीचं प्रचंड नुकसान झालंय. हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत व सातबारा कोरा केला नाही तर लोकप्रतिनिधींना गावात फिरू देणार नाही असा इशारा या भागातील शेतकऱ्यांनी दिलाय. अमरावती जिल्ह्यातील नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील राजना परिसरात मुसळधार पावसानं शेतात पाणी साचलंय. या अवकाळी पावसामुळे सोयाबीन, कापूस, संत्रा, मूग, उडीद या पिकांचं मोठं नुकसान झालंय. विशेषतः कापणीला आलेले सोयाबीन पूर्णपणे पाण्यात गेल्यानं शेतकरी हवालदिल झालाय. शेतकऱ्यांनी सरकारकडे तात्काळ मदतीची मागणी करताना हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत व सातबारा कोरा करण्याची मागणी केली आहे. पावसामुळे संपूर्ण सोयाबीन खराब झाल्यानं शेतकरी आर्थिक संकटात सापडले. जर पन्नास हजार रुपये हेक्टर आणि संपूर्ण कर्जमाफी जाहीर केली नाही तर तालुक्यातील शेतकरी आमदार खासदारांना गावात फिरू देणार नाही असा इशाराही शेतकऱ्यांनी यावेळी दिला.
सततच्या पावसामुळे म्हणजे आठ दिवस झाले पाऊस तर चालूच आहे आणि तोंडाशी आलेलं पीक आज हे निसर्गाने हिसकून घेतलं आहे आणि त्यात शेतकऱ्या सरकारने शेतकऱ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहायचं हे त्यांची जबाबदारी आहे. त्यांनी जबाबदारी सोडली आहे, कारण की शेतकऱ्याला आज हेक्टर एका हेक्टरला चाळीस चाळीस पन्नास पन्नास हजार रुपये सोयाबीनला खर्च आहे, पेरणीपासून कापणीपर्यंत नांगरणीपासून तर, आणि हे त्याचा साडेआठ हजार रुपये. आणि या साडेआठ हजार रुपये काय होते? अरे तुम्ही शेतकऱ्याला भरपूर मदत करा, शेतकऱ्याच्या पाठी उभे राहा. आज शेतकऱ्याच्या होतं तर नव्हतं झालं आहे, शेतकऱ्याची दिवाळी अंधारात होऊन राहिली आहे, सोयाबीन पूर्ण पाण्याखाली गेला आहे आणि सातबारा कोरा करा हे आमची विनंती आहे. सातबारा बी कोरा करा आणि शेतकऱ्याला हेक्टरी पन्नास रुपये मदत करा, हेच आमची विनंती आहे. जर तुम्ही ही मदत केली नाही तर आमदार असो खासदार असो प्रत्येक गावात शेतकरी तुम्हाला अडवल्याशिवाय राहणार नाही आणि फिरू पण देणार नाही.